नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही शाळेच्या माजी विद्यार्थी असल्यामुळे मी तुम्हाला पूनम दिदीच म्हणेन.
हो.
पूनम दिदी, तुम्ही सध्या काय करत आहात?
सध्या मी परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहे.
तुम्ही कोणत्या वर्षी या शाळेत शिकत होता?
मी 2011ची पासआउट आहे आणि मला हे सांगायला आवडेल की त्या वर्षापासून, म्हणजे आमच्या बॅचपासून शाळेचा निकाल हा 100% लागलेला आहे आणि तेव्हापासून ही परंपरा चालू आहे आणि याचं सगळं श्रेय मी शाळेचे मुख्याध्यापक DN Patil आणि सर्व शिक्षक यांना देईन.
त्यावेळेला मुख्याध्यापक श्री DN Patil sir यांचे नियोजन काय काय होते?
हां, त्यांचं नियोजन आणि त्यांची झोकून देण्याची वृत्ती यामुळेच मी इथंपर्यंत आली असे वाटते. मला आठवते की त्यावेळेस ते एक्स्ट्रा क्लास घ्यायचे, म्हणजे शाळेच्या आधी एक तास, शाळानंतर सुटल्यानंतर एक तास, प्लस संडेला पण एक्स्ट्रा आम्हाला अभ्यासासाठी क्लासरूम ओपन करून तिथं स्टडीसाठी वेळ द्यायचे आणि स्वतः एक शिक्षक तिथं उपलब्ध असायचे आणि पर्सनली सगळ्या एखादा विद्यार्थी थोडासा अभ्यासात कमी असेल तर पर्सनली लक्ष द्यायचे. प्लस आमचे टेस्ट सिरीज सारखे व्हायचे. एखाद्या टेस्ट सिरीजला कमी आले तर पर्सनली येऊन विचारायचे की का कमी आले, कशात काय झालं. त्यामुळं शाळेचे निकाल 100% लागलाच आणि त्यामुळे मी पण एवढे चांगले मार्क मिळू शकले असं मला वाटतं.
दीदी, शाळेच्या पायऱ्यांवरून उपजिल्हाधिकाऱ्यांपर्यंत तुमचा प्रवास कसा झाला आम्हाला सांगाल का?
हो, नक्कीच. मला आनंद होत आहे की माझा प्रवास मला उलगडतो आहे. जेव्हा मी पाचवीला इथं शाळेत आले होते, त्यानंतर दहावीपर्यंत कंटिन्युअस शाळेत होते. दहावीमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर माझे पर्सेंटेज असे होते की 96.18, जे शाळेमध्ये आतापर्यंतचा रेकॉर्ड होता तो ब्रेक केला होता. आणि ती शाळेची परंपरा चालू आहे की प्रत्येक वर्षी सगळेजण रेकॉर्ड ब्रेक करतात. आणि त्यापुढे मी 12th science केलं, नंतर इंजिनिअरिंग केलं आणि त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेकडे वळले. स्पर्धा परीक्षा करत असताना मी 4 इंटरव्ह्यू दिलेले आहेत आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की अपयश नाही आलं तरी पुन्हा दुसऱ्या वर्षी ट्राय करणं आणि पुन्हा पहिल्यापासून ट्राय करणं आणि ती जी जिद्द किंवा चिकाटी किंवा अपयश आलं तरी न खचता पुन्हा आहे त्यात झोकून देऊन काम करण्याची हे आहे किंवा अभ्यास करायचा, ती एक प्रेरणा शाळेतूनच आमच्या डोळ्यासमोर होती. आणि याच्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक DN Patil sir आणि सर्व शिक्षक यांचं खूपच मोलाचा वाटा आहे.
दीदी, तुम्ही नेहमीच आमच्यासाठी आदर्श आहात. तुम्ही आम्हाला काय मार्गदर्शन कराल?
मला असं वाटतं की आमच्या वेळी शाळेत उपक्रम व्हायचे, पण आता खूप सारे उपक्रम होतात. मी पाहते आता खूप शाळा असं ॲडव्हान्स झाली आहे. मग त्या उपक्रमाचा तुम्ही फायदा करून घ्या, कारण का एवढे उपक्रम कोणत्या शाळेत होत नाही. त्या जसं की निबंध स्पर्धा, वक्तृत्व, स्पोर्ट्समध्ये असू दे, तुम्ही त्यामध्ये सर्वांमध्ये इन्व्हॉल्व व्हा. त्यामुळे एक व्यक्तिमत्व डेव्हलप होत असते आणि तेच तुम्हाला तुमच्या करिअरसाठी महत्त्वाचं आहे.
आणि आणखीन एक सांगा वाटतं की तुम्ही जे अभ्यास करता तो आत्ता पक्का करून घ्या, कारण का स्पर्धा परीक्षा करताना मला पाचवीपासून दहावीपर्यंतची जॉग्रफी, हिस्ट्री, सायन्स ही बुक वाचावीच लागली पुन्हा. मग तुम्ही आत्ताच तो पक्का केला तर तुम्हाला पुढं इझी जाईल.
धन्यवाद दीदी, तुमच्या येण्याने आम्हाला प्रेरणा मिळाली. तुमच्या मार्गदर्शनमुळे आम्हाला एक ऊर्जा मिळाली. धन्यवाद.
Thank you. मी या पॉडकास्टमध्ये मला आमंत्रित केल्याबद्दल अजितराव घोरपडे विद्यालय व मुख्याध्यापक DN Patil sir व सर्व शिक्षकवृंद यांचे मनापासून धन्यवाद देते. Thank you.